हाय नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. लय चितागीती झाली बघा मी. काय सांगायचंय भाऊ बहिणींना, हाय ती बरं आहे. तर तुम्हाला सांगते, खर्चात खर्च काय म्हणतात का नाही, दुष्काळात तेरावा महिना, तशातली गंमत झाली या. तर आता दोन तीन दिवस झालं बरं का, मोटर चालू आहे ना, मोटर चालू आहे ना, काय झालं काय झालं, दोन दिवस झालं. काल मोटरीवाला घरी बोलावला तर मोटर काढून टाकली, दाखवते तुम्हाला. हो का, मोटर काढून टाकली. हो का, सारं खोललंय, दिसतंय का? पाण्याचं तोंड बांधलंय. इकडं शेडमध्ये मोटर ठेवली, दाखवते तुम्हाला. सगळ्या वायरी फिरी सगळं मोटर काढून टाकली आहे. आता ते खर्च जे जवळ मी करत नाही ना तवर ती होणार नाही. म्हणजे इतका डोक्याला माझ्या वैतागवाडी आहे. हो का, पाण्याची मोटर, टाटर ही दिसतंय का? ही मोटर हिथं आणून ठेवलेली. आता जोपर्यंत मी उचलत नाही ना ह्या मोटरीला, म्हणजे मी ह्याला खर्चाचं माझ मी ही घेत नाही ना हम्या, तवर ही हिथं पडणार आहे. पाण्याचा टिपका नाही. हो का, वायरी फिरी त्याच्या सगळं सगळं इतका डोक्याला बोर होतोय भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचंय. हाय ती बरं आहे. आता दाखवते तुम्हाला. टाकीत पाण्याचा टिपका नाही, पाणी नाही प्यायला सुद्धा. सरकारी पाणी तुम्हाला सांगते ती तर काय हाय म्हणून बी नाही, नाही म्हणून बी नाही. सरकाराचा तर काय ला लाभ नफा इथं आम्हाला तर नसतोयच. म्हणजे ह्या गावाला आमच्या वस्ती आहे, आमची वस्ती, ह्या वस्तीला सरकाराचा लाभ नफा नसतो काय. हो का, आता तुम्हाला दाखवते पाणी. टाकीत पाणी नाही, मोकळी पडली टाकी. हो का, वरच्या टाकीत पाणी नाही आता, दिसतंय का? तर करायचं तर काय करायचं, इतका वैतागतोय जीव. मला सांगते कोणचं कोणचं म्हणून बघावं. महाग स्लॅब पाजरत होता, दाखवते तुम्हाला.
महाग स्लेब पाजरत होता, नवऱ्याला वर अशा चिरा पडल्या होत्या, त्या चिरा बुजवायला लावल्या होत्या बर का. नवऱ्यानं डायरेक्ट वरेंबा टाकला मधी, पाणीच अडवून धरलं. म्हणजे इतकी डोकलिटी आहे फास्ट. तर तो का ती बी पाईपीचा तुंब टाकून ती बुजवून टाकली पाईप, दिसतंय का तिथं? आणि पाणी हो का इथं दाबून धरलंय. काय बोलायचं आणि कसं बोलायचं आणि कुणाला बोलायचं, इतकं डोक्याला टेन्शन. आता जवळ तुम्हाला सांगते, पाण्याचं ही होतं का चालू काय मोटर, तर कुणी यायचं बचा बचा त्यात बोट घालायची आणि जायचं, कुणी बी यायचं बचा बचा बोट घालायची आणि जायचं. हा मोटार जाळून ठेवली. हा गणगोत गणगोत बोलाय गेलं की तू राग. आणि आपल्याला तर काय म्हणतात का नाही, सगळं मस्त केलंय पण आपला तर अधिकारच नसल्यावाने झालाय बोलायचा. मस्त सगळं केलंय पण आपला अधिकारच नसल्यावाने झालंय. जीव देव वाटायला लागलाय भाऊ बहिणींनो, जीव इतका वैताग आणून सोडलाय नवऱ्यानं त्याच्या गणगोतानं. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. आणि राहिली सायली आता शेजाऱ्या पाजाऱ्यांनी चान्स घ्यायला चालू केला. ते माणूस म्हणतं ना, आपलं जर धड असलं तर जगाची काय आपल्याला बोलायची हिंमत आहे. तर आता तुम्हाला सांगती, पाण्याचा टिपका नाही, पाण्याशिवाय काय काम, सगळं जी काय काम आहे ती पाण्याशिवाय होत नाही. सगळ्याला गोष्टीला पाणीच लागतंय. आता घट बसायचं, धुणं धाणं, दसऱ्याचं धुणं धाणं आता काढावं लागल, त्याला पाणी लागल. तर ह्यांना माहिती आहे की बाई खर्च करणार आणि येणार घेऊन काही करून, मग आपण मोकळं झालो परत बटणं दाबायला. हे काय घोटाळा करून ठेवलाय आता. आता फक्त नीट करून आणूस तर दम आहे परत. त्याला पाचशे मालक येतं. कुणाची वस्तू असल्यावर कोण नीट वापरतं का? जे जी वस्तू असते त्यालाच त्याची काळजी असते. तर तसंच झालंय बघा आता, कुणी यान टिकली मारून जा त्यातली गंमत. आता सगळं इकडं आणून काढून फेकलंय. मग एवढा तुम्हाला सांगते, मला काय म्हणायचंय, आज नाही नाही म्हणलं तर दहा पंधरा वेळा टाटरचा खर्च, टाटर बिघडला, कुणी बी बटणं दाबू ना ती, कुणी बी यान टिकली मारून जा, त्याला मालक नाही, मालक नसल्यामुळं. तर तुम्हाला सांगते, महाग दहा पंधरा वेळा टाटर बिघडला, चार दिवसाला टा ते नीट करणार बोलवून फिटर, ते नीट करून घेतला. प्रत्येक वेळेस खर्च मला भरायला लावायचा. बरं ठीक आहे. बरं आता टाटरचा एक विषय होता त्याचा केला, पण आता डायरेक्ट मोटर जाळून ठेवली.
डायरेक्ट मोटर जाळून ठेवली. त्याला मालक कोण आहे वे तवा? जी ती आपापल्या मनाची मालक आहेत. कवा या मनानी काही बी करा, कोणी बोलणार नाही, कोणी बोलणार नाही त्याला. आता जोपर्यंत ही मोटर इथं आणून टाकली, आता माझ्या नावाने पडली ती नीट करायला, मग तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो, कोणता कोणता म्हणून खर्च तरी करू मी? वैतागला ह्यो जीव, काय करू? इतकं टेन्शन येतंय मला, इतकं टेन्शन येतंय ना, काय तुम्हाला सांगायचंय. हा एवढं टेन्शन येतंय म्हणूनच मी पण विचार केलाय बघा आता भाऊ बहिणींनो, ह्यांनी वैतागून सोडलंय मला, मला इथून पळून जायचं केलंय. मी बोलत नाही ना, मी म्हणजे आपली हो का, मला मी किती बी बडबडी असू म्हणजे दिसू द्या, माणसाला वाटत असेल ही बडबड करते आणि हे काय कुणाला काय घेऊ द्यायची आणि काय. अहो माझ्या प्रत्येक वस्तूचा मालक दहा जण आहेत, शंभर जण कुणी या, त्याला मालक नाही. मी कुणाला बोलत नाही, मी जास्त बोलत नाही, माझं मन जरा वेगळं आहे. मी बोलत नाही माणसाला म्हणून माणसांनी घेतलाय माझा गैरफायदा. तर आता जोपर्यंत तुम्हाला सांगते, आता मला गरज आहे पाण्याची, पाणी नाही ना मला, तर पाणी नसल्यामुळं मला काही करू नाही ना, काहीतरी करावंच लागेल त्या मोटरीचं ॲडजस्ट. आणि मोटर ही तर तिथं नाही तुम्हाला सांगते आता नीट करायला पन्नास साठ किलोमीटर अंतरावर न्यायची ती मोटर नीट करायला. आणि मग मी नीट करून आणायची, मग त्याची शंभर मालकं तयार होत्याल परत. आता कुणी डोकून सुद्धा बघना, आता डोकून सुद्धा कोणी बघणार नाही, परत शंभर मालकं कशी तयार होत्यात बघा त्याला. कुणी या आणि टिकली मारून जा. खास करून ह्या नवऱ्यापासून मला आहे ना तुम्हाला सांगते, त्याच्या गणगोतांनी आणि त्यांनी वैताग, म्हणजे त्याची गणगोत ह्याच्यामुळं माझा फायदा घ्यायला लागले ते. आणि बाहेरच्या माणसांबरोबर माझ्याविषयी षडयंत्र चालू आहेत. मग त्यांनी मला पळवून लावायचा प्रयत्न चालू केलाय. पण ह्यो बाबा आहे ना, या बाबानी त्याचं गणगोत आहे ना, त्याच्यामुळं तो कशाला काय बोलणार, तो काय नाही बोलणार, अजिबात नाही बोलणार. का बोलल? नाही बोलणार, गणगोत त्याचं आहे. त्यांनी पार त्यांनी ही जरी केलं ना तरी काही म्हणणार नाही तो, पण तो माझ्या मड्यावर बसणार आहे. कर ही करती आणि आता मोटरीसाठी आता तो बसणार आहे माझी वाट बघत, कवा जा आणती नीट करून, कवा आणती मी कवा माझ्या गणगोताला देतोय चालू करून. असं चालू झालंय बघा त्याचं. कारण की आता पाणी नसल्यावर त्याला माहीत आहे, पुरी सुरी आहेत, सकाळच्या पारी शाळा आंघोळ्या, परत कपडे आहेत, भांडी आहेत, प्यायला पाणी आहे. हे काही करणार पण करणार, हे त्याला माहिती आहे. इतका जीव वैतागून घातलाय त्यांनी माझा, काय तुम्हाला सांगायचंय.
इतकं टेन्शन येतंय मला, इतकं टेन्शन येतंय भाऊ बहिणींनो, लय टेन्शन येतंय. पण काय करू, असं वाटतं एक एक दिवस असं वाटतं की निघून जावं कुठंतरी शांत शांत कुठंतरी निघून जावं. लय पिसूळ आणला ह्या माणसांनी पहिल्यापासूनच, आजकालचं नाही, पहिल्यापासूनच आहे. माझं घरदार नव्हतं मला तवापासून ह्यांनी मला पिसूळ आणलेला आहे. तवा नुसती वाद घालायची माझ्याबरोबर. पण आता तुम्हाला सांगते, अं, आता आपल्या वस्तू ह्या आहेत ना त्याच्या मागं लागल्यात हात धुवून. आणि जर आपण बोलायचं म्हणलं का ना की मग म्हणायचं लय पैशावाले झाले ना, पैशावाले. आता हे काही लोक कशी म्हणतात लय पैशावाले आहे, त्याच्यातली गंमत. काय बोलू कुणाला आणि काय चालू, कसं व्हायचं माझं जिणं तर मुश्किल करून टाकलं ह्या लोकांनी, जगणं मुश्किल करून टाकलंय. अव मी तीळ तीळ मरून, थेंबे थेंबे तळे साचे, तीळ तीळ मरून काय म्हणतात रुपया रुपया जमा करून सगळा संसार उभा केलाय. कसा कसा जमा करून संसार उभा केलाय ते माझ्या जीवाला माहिती आहे. मी किती ठेसा घेतले ते हितपर्यंत यायला. हम्म उचलायची जीवन टाळ्याला लावायची असं नाही. आणि फुकाट जर सगळ्यांचं जर कुठल्या गोष्टी होत असत्या तर सगळीच मोठी काय म्हणतात का नाही, सगळ्यांनी सगळ्या गोष्टी उभ्या केल्या असत्या. पण आपल्या गोष्टी आपल्या वस्तूला मोल नाही, आपल्या कशाला मोल नाही भाऊ बहिणीनं. आपल्या वस ह्याची शंभर मालकं इथं करणारे राहिली बाजूला, करणारे बोलत नाही ना काय, त्याच्यामुळं शंभर मालक आहेत. मग दुसऱ्याची वस्तू माणूस नीट वापरत नाही, त्याला नोटा दिलेल्या नसतात ना त्यांनी, त्याला मा त्याची ही नसती जळजळ. ज्यावेळेस माणसाला झळ लागते ना त्यावेळेसच ते ह्याची वस्तूची किंमत कळते माणसाला. आता नवऱ्या म्हणणाऱ्याने काय तर त्याला पण नाही कुठल्या गोष्टीची जळजळ. तुम्हाला सांगते, उलीस तुम्ही झाले की घरात तोडफोड मोड असं चालू करतो तो. पण माझ्या जीवाला माहिती आहे की मी किती ठेसा घेऊन हे सगळं उभा केलेलं आहे. ते रात्रीचा दिवस केलेला आहे मी सगळ्या गोष्टीला. आज ह्यांनी मला इतकं याड लावून टाकायचं केलं, याड लावून अक्षरशः मी ईडी होईन इतकं ह्यांनी मला याड लावलं. या इतका वैताग येतो तरी पण मी लढायचा प्रयत्न करते. पहिल्यापासून मी ह्यांना टक्कर द्यायचा प्रयत्न केलाय. मी ह्यांनी किती बी अत्याचार करू द्या माझ्यावर, मी महाग पुढं सर सरलेली नाही. लढली मी, लढली, प्रत्येक गोष्टीला लढली. पण काय काय टायमाला असं वाटतं की माझी हिंमत सगळी हरली. इतका वैताग आणून सोडला ह्या लोकांनी मला.
जीव वैतागून टाकला जीव. कमजोर तर नाही व्हायचं मला, कमजोर तर नाही व्हायचं. कमजोर झालं की माणूस जास्त पोती वळखतोय, त्याच्यामुळं कमजोर तर नाही पडायचं. नाकात नळ आल्यात नुसतं माझ्या नाकात नळ. इतका वैतागून जीव सोडला ह्या माणसांनी आणि ह्या नवऱ्या म्हणणाऱ्यांनी माझा. आणि राहिली सायली आता चार मान काय म्हणतात बाहेरची बी आहे ना, षडयंत्र रचू रचू ही केलंय. आपली माणसं साथ देऊ लागा आहे तर त्यांना. इतका वैतागून जीव सोडलाय. चला भाऊ बहिणीनो, काय मला हो का माझं डोकंच अलीकडं अलीकडं बंद पडायला लागलंय, सुचत नाही काय, लय त्रास होतो. आणि हे काय ह्या टेन्शनने तर जास्तच त्रास होतोय. घरचं दारचं व्हिडिओ काढलं, व्हिडिओवरती लोक काय काय येतातच त्यांचं, असं टेन्शन घेऊन घेऊन फार ही मेमरी लो व्हायला लागली या डोक्यातली, फार कमजोर व्हायला लागली. कोणाचं म्हणून टेन्शन घेऊ, घर चालवायचं टेन्शन घेऊ, काही येणाऱ्या जाणारी ही असली महाग पाडायसाठी लोकांना प्रयत्न करणाऱ्यांचं टेन्शन घेऊ, का गणगोतांचं टेन्शन घेऊ, घेऊ कोणाचं टेन्शन. इतका जीव वैतागून जातोय माझा, काय तुम्हाला सांगायचं आहे, ते बरं आहे. मग आपली हो का इथं व्हिडिओ पुढं मी काय म्हणतात मोबाईल पुढं आपलं मन मोकळं करत असते. माझ्या मनात जर काय असलं ना तर माझं टेन्शन म्हणजे डोकं फुटायला होतं नुसतं. मी जर सारखा विचार सतत एकाच गोष्टीवर ते विचार करत बसले ना तर असं वाटतं की डोकं असं धडकून कशाला तरी फोडून घ्यावं, इतकं माझ्या डोक्याला ताण होतो ताण.